होणार. बाकी जे पक्ष आहेत ते स्वतंत्र पक्ष आहेत. आले लक्षात? त्यांना बी टीम आहेत ना सी टीम आहे ना डी टीम आहेत. वंचित बहुजन आघाडी असो, बाकी जे पक्ष आहेत त्यांचं सुद्धा मी नाव घेतो. MIM असो किंवा बाकी न्याय देणारे जे पक्ष आहेत इतर राज्यामध्ये, DMK आहेत किंवा इतर आहेत, AIDMK आहेत किंवा TMC आहे किंवा SP आहे किंवा BSP आहे, हे सगळे स्वतंत्र पक्ष आहेत. आणि ज्या ज्या घटकासाठी न्याय देण्यासाठी जे जन्मलेले आहेत त्या घटकासाठी न्याय देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. मग त्यांना ते नाव दिले जातात. तुम्हाला माहिती आहे की सुरतचा पॅटर्न झाला, इंदौरचा पॅटर्न झाला आणि कोण निवडल्यानंतर आज कोणत्या पक्षात आहे ते दुसऱ्या कोणत्या पक्षात जाणार. ते जे दोन पक्ष जे आहे ना, इकडच्या बाजूचे तिकड लोक जातात आणि तिकडच्या बाजूचे लोक इकडे जातात. ते ए पक्ष आहे आणि तो बी पक्ष आहे. बाकी आम्ही सर्व जे आहे ते आम्ही स्वतंत्र पक्ष आहोत.
MIM ने अजून
असदुद्दीन ओवैसी साहेबांना पर्सनली ओळखतो आणि माझ्या त्यांची बोलणे चालू आहे. मी त्यांना पर्सनली मी रिक्वेस्ट करणार आणि लिहून त्यांनी आम्हाला सपोर्ट जाहीर करावे अशी मी त्यांना विनंती करणार.
न्यायप्रविष्ट आहे.
VRSचा मुद्दा तुम्ही सर्वांना माहिती आहे की 2019मध्ये मी VRS दिलेला आहे. राज्य शासनाने रेकमेंड केले, केंद्र सरकारने रिजेक्ट केलेले आहे. त्याच्या विरोधात आमची लढाई चालू आहे, हायकोर्टामध्ये चालू आहे. हायकोर्टामध्ये अंतिम टप्प्यात आहे. आज सुद्धा यावेळी सुनावणी चालू आहे. 2-4 दिवसात तो क्लिअर होऊन जाईल. आणि हे सगळे जो माहिती आहे मी इथले जे रिटर्निंग ऑफिसर आहे, जिल्हा निवडणूक अधिकारी, त्यांना मी अवगत केलेले आहे. मी काही लपविलेलं नाही.
सर, धुळे लोकसभा मतदारसंघाच्या विकासाबाबत आपलं काय विजन आहे, थोडक्यात काय सांगा?
हे बघा, मी पहिला जो चिन्ह मागितलेला आहे तो आहे स्कूल बॅग. या जिल्ह्याचे जे आमचे मुलं आहेत त्यांच्या एज्युकेशनचा हक्क आहे. केरळमध्ये जेवढे लिटरसी आहे तेवढे लिटरसी या जिल्ह्यामध्ये मी आणून दाखवणार. जे स्कूल बंद आहे त्यांना चालू करणार, जे खालचे पातळीवर आहे त्यांची पातळी वाढवणार, मॉडर्नाइज करणार, स्कॉलरशिप वाढवणार, लोकांना जे मुलं आहेत त्यांना किट देणार आणि एज्युकेशनचे सिस्टम नंबर 1 वर पूर्ण देशामध्ये इथे आणणार. आणि कोणताही आमचे जे मुलं आहेत त्यांच्या जो एज्युकेशनाचा जो हक्क आहे त्यांना चांगले एज्युकेशनचा सोयी आणि सुविधा मी उपलब्ध करून देणार. नंबर 1 गोष्ट. बाकीचे जे प्रश्न आहे, बेरोजगारी आहे, MIDCचा प्रश्न आहे, ग्रामीण भागात वॉटर सप्लायचा प्रश्न आहे, बाकी जे इतर कायदा आणि सुव्यवस्थाचा प्रश्न आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे सगळे मी करणार. आणि त्याच्यासाठी करताना हे बघा, मी एक शासकीय अधिकारी आणि सिस्टमॅटिक माणूस आहे आणि मी ऑथर सुद्धा आहे. हे सर्व करताना असं नाही की मी जाणार आणि हे करून दाखवणार, ते करून दाखवणार. जर आम्हाला शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे तर सर्वात आधी शेतकऱ्यांचा मी सर्वे करणार. शेतकऱ्यांच्या काय काय समस्या आणि त्याच्यानंतर समस्याचा हल करणार. सपोज करा धुळ्याचे जे लोक आहेत त्यांचा सर्वे करणार, मालेगावचे लोक आहेत त्यांच्यासुद्धा सर्वे करणार आणि या भागातील लोकांची कशी विकास होईल, कशी सौहार्द येईल, कशी शांती येईल, कशी लोकांचा जीवनमान वर जाईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार.